आणि सर्व पहिले आपल्या देवाची राखी एक रुपये आहे, दोन रुपये आहेत.
ओके, हे
हे लहान मुलांसाठी कडे आहेत.
हे नवीन आलेत का त्या टायमाला?
नवीन नवीन आहेत, चाळीस वाले आहेत.
म्हणजे आपल्याला कोणाला कुरिअरने पाहिजे तर ओके, ऑनलाईन डिलिव्हरी वीस वीस रुपयाला पण अशा काही तुम्हाला रा-, राखी मिळतील, ईव्ही लाय वगैरे श्रीकृष्णाच्या आतमध्ये हे प्रिंट.
कुरिअर बाहेर कुरिअर करून करू शकतो आपण. श्रीकृष्ण गणपती पण हॅलो तो पॅटर्न आणलाय, मोर मोर पंख आणलाय, खूप चालतंय यावेळेला.
अरे वा, हे अशा टाईपचे पण तुम्हाला मिळून जातील असे.
तर थोडं नवीन कलेक्शन आलं गणपतीचं.
ओके, हे पण असे बघा, खूप सुंदर.
एक लेडीजसाठी पण एक आणलेलं आहे खास, हा विरू म्हणून
हे काय विरू, हे पंचवीस पंचवीस रुपयाला आहे. बरेच सारे पॅटर्न्स आहेत बघा, इकडे पण हे पाहू शकता तुम्ही ईव्ही लाय. आता हे दहा दहा रुपयाला तुम्हाला असे काही व्हरायटी मिळून जातील राखीमध्ये. बरेच सारे कलेक्शन्स आहेत. असे काही जर सिंपल कोणाला हवे असतील त्यामध्ये लाईट वगैरे भेटतात ते. ओके ओके, अरे वा, हा बघा, अशा टाईपचा काहीतरी ह्याच्या व्यतिरिक्त आपण काय करतो जरा लो-, समजू दे.
लाईट वगैरे ती आहे, पांढरा वगैरे आहे. आणि दोनशे रुपयापासून आपल्या त्याच्यात मी इव्हेंटचं काम करतो, बर्थडे पार्टी इव्हेंट वगैरे सगळं असतं.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर, तिथे स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर जसं की येणाऱ्या सात दिवसात रक्षाबंधन हे लवकरच जवळ येत आहे, तर त्यासाठी आलो आप-, आपण आलो आहोत जोगेश्वरी पूर्वेला श्री सिद्धिविनायक राखी या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे राखींचे कलेक्शन्स पाहायला मिळतात आणि या ठिकाणी तुम्हाला सुरुवात फक्त होते राखीची एक रुपयापासून. तर बरेच जण दादर साईडला जातात, काही काही जण बरेच ठिकाणी लांब ठिकाणी राखी घ्यायला जातात, परचेस करायला जातात. त्यासाठी जोगेश्वरीला आपल्या जवळपास जी लोक जी राहणारी आहेत त्यांना जवळपास मिळावं यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी आता बरेच सारे कलेक्शन्स नवीन या ठिकाणी आले आहेत या वर्षी सुद्धा. गेल्या वर्षी आपण या ठिकाणी आलेलो तर त्या, त्यावेळेला तुम्ही खूप सपोर्ट केलात, यावेळेला असं सपोर्ट करणार अशी आम्ही आशा बाळगतो. आणि या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहू शकता three three nine four four one M H B colony हा बस स्टॉप आहे. समोर आहे दीपक कॉमर्स क्लासेस, त्याच्या अपोजिटलाच आहे सिद्धिविनायक राखी. हे बघा, हे बरेच सारे इथे राखींचे कलेक्शन आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण हे कव्हर अप करूया. आता चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर केतन, काय कसं चाललंय मग या वेळेला आपल्या व्ह्युअर्स साठी काय नवीन आणलंयस?
हा बोल ना. हा मस्त आहे एकदम. टेडी बेअर्स वगैरे आहेत, राख्या आहेत.
ओके
ह्यावेळेला आपण एक लहान म्हणजे कडे आणले होते, पाच सहा बॉक्स होते, पण या लवकर संपले.
ओके ओके. आणि आपल्याकडे आता राखीची सुरुवात गेल्या वर्षी सुद्धा एक रुपयापासून आपल्याकडे होती, बरोबर आहे? या वेळेला सुद्धा एक रुपयापासून मिळून जातील ना आपल्याकडे?
या एक रुपयापासूनच आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आणि आपल्याकडे व्हरायटी आता नवीन नवीन आल्या असतील ना या टायमाला पण?
नवीन व्हरायटी भरपूर आहे याच्यामध्ये आहेत, तीस पस्तीस पंचवीस पासून आपल्याकडे आहेत व्हरायटीमध्ये भरपूर चांगले आहेत.
ओके ओके, मग दाखवायला एक एक सुरुवात कर ना मग.
ओके, आणि सर्व पहिले आपल्या देवाची राखी एक रुपये आहे, दोन रुपये आहेत, दोन रुपये, दोन रुपये, हा हे दोन रुपये आहे.
ओके, हे एक, हे एक रुपया पुढचे आहेत ते, आणि हे दोन रुपया. ओके
त्याच्यानंतर आपल्याकडे आहेत पंचवीस, पंचवीस, पंचवीस आहेत नाही सगळं दहा पासून आहे, पण मी जरा चांगली कलेक्शन पहिले दाखवतो.
ओके, पंचवीस नंतर सुरुवात आहे डायरेक्ट दहा पासून. ओके
पंचवीस आहे, तीस, पस्तीस, पन्नास आहेत, अशा सेंटचे आहेत, त्याच्या आपल्या ह्याचे आहेत, आपला अत्तरचे आहेत, अत्तरचे आहेत ते.
ओके, रुद्राक्ष अत्तरचे. ओके ओके
तर हे पण आहे, पण चाळीस चाळीस वाले आहेत. हे लहान मुलांसाठी कडे आहेत, नवीन नवीन आहेत.
हे नवीन आलेत का त्या टायमाला?
पण हे पाच सहा बॉक्स आहे ते लवकर संपले यावेळेला.
ओके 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 ओके, हे पंधरा रुपये,
नाही हे पंधरा रुपये आहे. वीस, वीस, वीस.
हे वीस रुपयाला कुठले घेतले?
एकदा थोडं एक नवीन कलेक्शन आणलं ह्या वेळेला, पंचवीस रुपये.
ओके, हे नवीन वाले आहेत का पॅटर्न?
हा पंचवीस, हा पॅटर्न नवीन पॅटर्न थोडे आणले आहे.
हे पंचवीस मध्ये, हे तीस ला आहे,
पंचवीस, तीस, तीस, चाळीस, चाळीस आहे. हे पण नवीन आहे, तीस पासून आहे. हे पण सिंगल राखीमध्ये आपण पोस्टरने पण करू शकतो असं आहे.
हे तीस पासून. ओके, म्हणजे आपल्याला कोणाला कुरिअर नाही पाहिजे असेल तर ओके, ऑनलाईन डिलिव्हरी मिळून जाणार.
चाळीस वाले आहेत. कुरिअर बाहेर कुरिअर करून करू शकतो आपण, ऑनलाईन पण करू शकतो.
ओके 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 हे आहे ते दहा रुपयाला आहेत.
हे दहा रुपयाला आहेत.
कुठली याच्यातले घेतले, याच्यातले कुठली घेतलं तुम्ही सिंगल पीस दहा रुपयाला आहे.
हे दहा रुपये असं कोणती कुठची घ्या दहा रुपये सिंगल, दहा रुपये दहा रुपयाला आहे.
आणि या ठिकाणी आहे ते चाळीस रुपयाला एक पीस आहे बघा.
चाळीस रुपयाला एक पीस आहे.
ओके बघा, प्रत्येकावरती रेट लावलेला आहे, प्रत्येका राखीवरती प्रत्येक याच्यावरती रेट लावलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
सगळ्याचा रेट लावलेला आहे त्याच्यावरती.
आणि बरेच सारे राखींचे इथे कलेक्शन आहे, इथे पाहू शकता तुम्ही. वीस वीस रुपयाला पण अशा काही तुम्हाला रा-, राखी मिळून जाईल, ईव्ही लाय वगैरे अशा टाईपचे काही तुम्हाला राखी इथे या ठिकाणी मिळून जातील. याही ठिकाणी खूप सुंदर सुंदर राखींचे कलेक्शन्स आहेत. असे बघा श्रीकृष्णाच्या आतमध्ये हे प्रिंट बरेच सारे पॅटर्न्स आहेत बघा.
श्रीकृष्ण गणपती पण आहे, हॅलो हॅलो बॉयचे पण आहेत, भावांसाठी पाहिजे असं म्हणते बॉयचे पण आहेत.
ओके, अशा टाईपचे मिळून जातील.
सगळ्यामध्ये
आणि गणपतीमध्ये कुठले आपले हेच आहेत ना याच्यामध्ये?
आणि अशा ह्याच्यामध्ये मिक्स आहे, गणपती मिक्स आहे.
ओके
हे राधाकृष्ण आहे, राधाकृष्ण आहे, हे पण आहे.
ओके, राधाकृष्ण आहे का?
जरा जरा नवीन पॅटर्न आणलाय, मोर मोर पंख आणलाय, खूप चालतंय यावेळेला.
अरे वा, हा हे मोरपंखाचं रनिंग आहे, ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे.
कलेक्शन कलेक्शन पण भरपूर आहे, रनिंग आयटम आहे, ट्रेंडिंग होत आहे.
ओके, हे बघा, हे अशा टाईपचे पण तुम्हाला मिळून जातील, असे भाई करून लिहिलेले, भाऊ भाऊ.
हा हॅलो करतो. त्याच्यानंतर आपण गणपतीचे पण आहेत, त्यात थोडं नवीन कलेक्शन आलं गणपतीचं, थोडे कॉस्टली आहेत पण हे डायमंड्स आहेत सर्व.
ओके ओके, हे पण असे कलेक्शन तुम्ही पाहू शकता.
एक लेडीजसाठी एक आणलेलं आहे खास, दरवर्षी हा दरवर्षी दरवर्षी मागता पण यायला मी नसायच्या माझ्याकडे, पण यावर्षी मी आणलंय.
ओके, बघा खूप सुंदर. ओके, म्हणजे काही लेडीज घालतात त्यासाठी पण. ओके, हे बघा खूप सुंदर आहे ते बघा.
हे पण एक नवीन पॅटर्न आहे मोर पंखाचा, हे पण
ओके, हे बघा असे पण मिळून जातील बघा. मोरपंखामध्ये पण आहेत खूप सुंदर सुंदर. हे पन्नास पन्नास रुपयाला तुम्हाला पर पीस मिळून जाईल.
परपरीस मिळेल. तशा असं हे पण आणलंय.
ओके, हे काय वीरू वीरू.
हा वीरू म्हणून आहे, त्यानंतर आपल्या भा भावांसाठी आहे ब्रो म्हणून, हे पण एक कलेक्शन आहे.
ओके ओके, ब्रो म्हणून पण आहे, असे पण मिळून जातील तुम्हाला. आणि या ठिकाणी पण पाहू, पाहू शकता तुम्ही असे बरेच सारे ते व्हरायटी ते लावलेले आहे त्यांनी. याच्यामध्ये पण प्रत्येकाचा रेट लावलेला आहे. साईड ट्वेंटी ट्वेंटी रुपीज आहेत ते कुठले घेतले तरी, याच्यातले कुठलेही घेतला तुम्ही याच्यामध्ये मला ट्वेंटी ट्वेंटी रुपीजला इथे मिळून जातील रुपयामध्ये अवेलेबल आहे.
हो कोणते ट्वेंटी रुपीज आहे, हे ट्वेंटी आहे, हे पंचवीस वाले पॅटर्न आहे सगळे खालचे.
हे पंचवीस वाले आहेत काय, हे खाली जे आहेत ते पंचवीस रुपयाला, आणि हे इकडे जे आहेत ते खाली ते ओके, ही पंचवीसचीच आहे पूर्ण आहे बघा.
हो ते पण हीच पूर्ण लाईन पंचवीसचीच आहे.
ही पूर्ण लाईन जी आहे ती सगळी ही पंचवीस मध्ये आहे, ही पूर्ण लाईन आहे बघा. खूप सारे पॅटर्न सुंदर सुंदर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे पंचवीस पंचवीस रुपयाला आहे. बरेच सारे पॅटर्न्स आहेत बघा. इकडे पण हे पाहू शकता तुम्ही ईव्ही लाईन मध्ये खूप सारे व्हरायटी इकडे आहेत. तर या ठिकाणी पण तुम्ही पाहू शकता हे दहा दहा रुपयाला तुम्हाला असे काही व्हरायटी मिळून जातील राखीमध्ये. बरेच सारे कलेक्शन्स आहेत राखीमध्ये दहा दहा रुपयामध्ये. म्हणजे तुम्हाला व्हरायटीची कमी नाही, दहा रुपयामध्ये पण खूप चांगल्या चांगल्या याच्यामध्ये मिळून जाईल तुम्हाला राखी. हे बघा मी प्रत्येक तुम्हाला दाखवतोय. बघा बरेच प्रकारचे असे पॅटर्न तुम्हाला खूप सारे पॅटर्न्स आहेत. त्याशिवाय ते बरेच सारे इथे बघा असे काही तुम्हाला पॅटर्न मिळून जातील ओम मध्ये. खूप सारे ते व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील राखीमध्ये. खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत. असे काही जर सिम्पल कोणाला हवे असतील, कोणाला म्हणजे जास्त पॅटर्न वगैरे नको, डिझाईन नको, असे सुद्धा मिळून जातील. खूप सारे सुंदर सुंदर व्हरायटी आहेत. तिकडे सुद्धा पाहू शकता तुम्ही पंधरा पंधरा रुपयामध्ये बरेच सारे तुम्हाला कलेक्शन इथे पाहायला मिळतील. ठीक आहे, आणि आपण इकडे पाहतोय आता हे कुठले आहेत या Okay, unique.
हे लहान मुलांसाठी युनिकॉर्न आहे, हे पण मिक्स Collection आहे, पांडा वगैरे सगळ्या याच्यामध्ये मिक्स मिक्स कलेक्शन आहे सर्व.
Okay ओके, मिक्स कलेक्शन असे मिळून जातील.
टेडी आहे, मिकी वगैरे सर्व आहे.
ओके, हे लाईट्स वाले आहेत काय?
त्यानंतर हे पण आहे वीस वीस रुपये. लाईट्स वाले इकडे आहेत, हे सगळे लाईट्स वाले बँड आहेत, पस्तीस रुपये आहेत.
ओके ओके, बँड आहेत ते.
हे पस्तीस रुपयाला आहे,
ओके, याच्यामध्ये लाईट वगैरे भेटतात काय? ओके
लाईट वाले भेटत आहे.
हे पण लाईट आहे, हे लाईट्स वाले ते मिक्स कलेक्शन आहे सगळं.
हे सगळे लाईट वाले आहेत. पस्तीस रुपये म्हणजे लहान मुलाला कोणाला जरा इंटरेस्टिंग पाहिजे असेल त्यांच्यासाठी ठीक आहे.
हां, म्हणून ते जास्त आहेत, रनिंग चालू जास्त म्हणून रनिंग आयटम आहे.
ओके ओके, रनिंग आयटम आहेत
त्यानंतर लहान मुलांसाठी टेडी बेअर्स आहेत, म्हणजे भावा बहिणींना देण्यासाठी वगैरे लहान मुलं घेतात.
ओके, टेडी बेअर पण मिळून जातील बघा. ओके, टेडी बेअर मध्ये पण व्हरायटी काय काय दाखव ना जरा.
दोनशे वन स्टार्टिंग आहे. हत्ती आहे, पांडा वगैरे आहे, हत्ती पण असा आहे.
ओके, अरे वा अरे वा.
दो टू एटी आहे, टू ट्वेंटी आहे.
ओके, टू ट्वेंटी मध्ये
तसंच युनिकॉर्न आहेत, असा मोठा मोठा युनिकॉर्न आहे साडेपाचशे रुपये.
अरे वा. असे बघा युनिकॉर्न असे.
एक साडेपाचशे टेडी पण आहे.
अरे वा, युनिकॉर्न पण मस्त आहे. हा बघा, अशा टाईपचा काहीतरी टेडी मिळून जाईल.
आणि दोनशे रुपयापासून आपल्या स्टार्टिंग आहे,
हा साडेपाचशे रुपयाला, म्हणजे तुम्हाला दोनशे पासून सुरुवात आहे या ठिकाणी.
दोनशे पासून सुरुवात आहे. माझ्याकडे सगळं रिजनेबल असतं, माझ्याकडे राहत नाही लवकर संपतं माझ्याकडे, मी रिजनेबल ठेवतो.
आणि ओके, हा हे स्टॉक लवकर संपत नाही. गेल्या वर्षी पण आपले लवकरच संपलेले, जास्त लोकांना घेता आले नाहीत. कोणाला गिफ्टिंग वगैरे करण्यासाठी देऊ शकता तुम्ही. असा एक बघा, अजून एक तुम्हाला टॉय दाखवतो, हा पण खूप सुंदर आहे असा. हा बघा, असा काही आहे दोनशे ऐंशी रुपयाला.
एक डॉल पण आहे एक चांगली, पॅकिंग केले म्हणून दिसत नाही पण आहे, चांगली डॉल आहे.
ओके, हा डॉल पण खूप सुंदर आहे. डॉल पण बघा खूप सुंदर सुंदर आहे. त्या साईडला पण आपण पाहूया, त्या साईडला पण बरेच सारे तुम्हाला टॉयचे कलेक्शन मिळून जातील. इथे पण पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर सुंदर टॉयचे कलेक्शन्स आहेत. असे काही पॅटर्न्स आहेत, असे काही डोरेमॉन वगैरे मिळून जातील तुम्हाला, असे काही आहेत पिकाचू वगैरे असे मिळून जातील, असे काही डॉल मिळून जातील,
जलपरी टाईप पण एक आहे, नवीन आले
असे पण आहेत. बघा, हे कुठली ती हे बोलतात ना, काय त्याचं नाव बरंच आहे, तुम्ही नाव कमेंटमध्ये सांगा काय याला बोलतात, मला आठवत नाही. हे बघा, युनिकॉर्न पण तुम्हाला मिळून जाईल.
युनिकॉर्न पण आहे, डॉल आहे,
म्हणजे प्रत्येक साईज मध्ये डॉल तुम्हाला अवेलेबल आहे. असे कोणाला पिलो पाहिजे पिलो पण मिळून जाईल.
पिलो पिलो पण आहे, वन फिफ्टी रुपीज पिलो आहे.
वन फिफ्टी रुपीजला पिलो आहे. तर केतन, इकडची माहिती तर खूप चांगल्या रीतीने सांगितलीस.
हो, मोठा छोटाच असतो.
आपला काय स्टॉल जास्त मोठा नाही, पण खूप काही तू कलेक्शन ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये राखींचे.
ओके,
आणि आपल्याकडे तुझ्या इकडे एक्झॅक्टली ह्याच्या व्यतिरिक्त पण तू अजून काय करतो जरा समजू दे.
त्याच्यात मी इव्हेंटचं काम करतो, बर्थडे पार्टी इव्हेंट वगैरे सगळं असतं, magic show, game show, tattoo वगैरे आपल्याला सगळं अवेलेबल आहे.
okay
तुम्हाला पाहिजे असेल आपल्याकडे कधी पण कॉल करा, चोवीस तास आपला फोन चालू असतो.
ओके, हे सगळं करतो. ओके ओके, म्हणजे ह्याच्या व्यतिरिक्त ते पण तुझ्याकडे मिळून जाईल हवं असेल.
आणि पूर्ण इव्हेंट, पूर्ण साखरपुडा, लग्न वगैरे, मंडप डेकोरेशन, सर्व कॅटरिंग सर्व्हिस आहे, सगळी सर्व्हिस आपल्याला अवेलेबल आहे.
ओके,
त्यानंतर ब्युटिशियन पण आपल्याला अवेलेबल, सर्व आपले जे आपलं सर्व लागतं इव्हेंटमध्ये ते सगळं आपल्याकडे आहे, सर्व सगळं मिळून जातं.
सगळं मिळून जाईल. आणि समजा कोणाला ते यायचं झालं तर यायचं कसं?
आपल्या यायचं आपल्याला असेल तर M H B colony, Sarojanagar, Deepak क्लासेसच्या अपोजिटला आणि गणेश मंदिरच्या बाजूला
ओके ओके, आणि इकडून शेअर रिक्षा वगैरे मिळून जाईल ना?
शेअर रिक्षा भेटायचं. आणि जर अंधेरी पण येणार असेल तर चारशे एक्केचाळीसचा बस स्टॉप आहे, सरोजनगर सांगायचं, direct M H B colony.
ओके, चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद केतन, खूप चांगल्या रीतीने माहिती सांगितली तिकडची.
Okay,
आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर यावे आणि ह्या सगळे राखी परचेस करावे अशी मी आशा बाळगतो. आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
okay, thank you.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपवतो. तुम्हाला कसे वाटले इकडचे राखीचे कलेक्शन नक्कीच कमेंट करून कळवा. त्याशिवाय यांच्याकडे टॉईजचे कलेक्शन सुद्धा अवेलेबल आहेत. तर हे जे शॉप आहे हे जोगेश्वरी पूर्वेला एक्झॅक्टली दीपक क्लासेसच्या अपोजिटला आहे, एम एच बी कॉलनी या ठिकाणी. अं, या ठिकाणी तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही अंधेरीवरनं four forty one three three nine या बसद्वारे इकडे येऊ शकता. आणि शेअरिंग ऑटो पण तुम्हाला इथे अवेलेबल आहे. शेअरिंग ऑटो तुम्हाला इकडून चार्ज कमी कमी twenty rupees per per person आहे, त्याद्वारे तुम्ही येऊ शकता. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या राख्यांचा लाभ घ्या. लवकरच रक्षाबंधन जवळ येत आहे, तर त्या अगोदर लवकर इकडचे राखी परचेस करा. चला तर भेटूया पुढच्या मध्ये. स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.